एक चंदू पाणीपुरी दुकानवाला. एका गावात एक चंदू नावाचा मुलगा राहत होता. तो रोज मोठ्या मोठ्या गावामध्ये पाणीपुरी विकायला जायचा. एके दिवशी तो पाणीपुरी विकता विकता तो गु तो चुकला. मग तो म्हणाला, आता काय करू? तो म मग तो एका दुकानवाल्याकडे गेला. तो म्हणाला, मा अहो, हे गाव कोणचं आहे? पण मग तो म्हणाला, तो दुकानवाला म्हणाला, हे गाव शहर शहर आहे. ते ह्या गावाचं नाव तुला माहीत नाहीत का? मग तो म्हणाला, नाही. तुझ्या दुकानवाला म्हणाला, तुझ्या गावाचं नाव काय? तो म्हणाला, माझ्या गावाचं नाव माझ्या गावाचं नाव एक माझ्या गावाचं नाव एक शहर आहे, पण आम्ही त्याला शहरच म्हणतो. मग तो म्हणाला, शहर शहर नाव अजून त्या गावाचं नाव आम्ही कुठं ऐकलं तर नाही, पण तुला त्याची त्याची त्या गावाची त्या गावाचा पत्ता सांगतो सांगतो म्हणाला. मग तो सांगितला त्याला. मग त्यानं दुसऱ्याच गावाला नेऊन घातला. मग तो घाबरला. तो म्हणाला, अरे देवा, मी हे कुठं आलो? तो म्हणाला त्या दुकानवाल्याला, अहो, मला इथं कुठं आणून सोडलं तुम्ही? तो म्हणाला, अरे आम्ही ते एक गुंडा आहे, मी ते एक गुंडाच आहे, तुला आता मी मारून टाकतो मारून टाकतो म्हणाला. तो म्हणाला, ए देवा, मला वाचव. तो देवा म्हणाला. मग तिथं एक ट्रक थांबला ट्रक थांबला. त्या ट्रकवाल्याने त्याला गाडीत टाकला गाडीत टाकला. मग त्याच्या गावापर्यंत पोस्ट केला. माझ्या माझ्या गोष्टीवरून बोध आहे, कधीही कुणासोबत कुणासोबत लालच करू नये.